Zero oil cooking म्हणजे नेमकं काय, त्याचे काय बेनिफिट्स आहेत याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर झिरो ऑइल कुकिंग म्हणजे काय? तर आपण जेवण बनवत असताना नाश्ता बनवत असतो, जेवणमध्ये भाजी बनवत असतो, पोळी बनवत असतो, यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल न वापरता जे जेवण बनवतं त्याला झिरो ऑइल कुकिंग असं म्हटलं जातं. तर ह्याच झिरो ऑइल कुकिंगचे बेनिफिट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिला बेनिफिट, ट्रायग्लिसराइड्स असतात. तर ते ट्रायग्लिसराइड आपण जास्त तेल खाल्ल्याने वाढत असतात. त्याचबरोबर तेलामध्ये कॅलरीचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे ते वजनही वाढवत असतात. झिरो ऑइल असलेलं जर आपण भाजी पोळी खाल्ली तर आपलं ट्रायग्लिसराइड लवकर कमी होतं. दुसरा फायदा, आपल्याला वजन कमी करायचं आहे तर वजन कमी करण्यासाठी याच्यामध्ये आपण जर तेलाचे पदार्थ खात असू, तेलकट खात असू तर त्याच्यामध्ये कॅलरीज जास्त आहेत, फॅट जास्त आहे, त्याच्यामुळे आपलं फॅटही वाढतं आणि कॅलरीज जास्त लागतात आपल्याला, जास्त कन्झ्युम होतात आणि त्या कॅलरीज जळत नाही, त्यामुळे आपलं वजन वाढत असतं. तर वजन कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा आपल्याला झिरो ऑइल कुकिंग महत्वाची ठरत असते. त्यानंतर आपल्याला बऱ्याचदा आपण बाहेर जातो, जेवण करतो, ऑइली फूड खाण्यात येतं, त्यामुळे गॅसेस, ब्लोटिंग, अपचनचा त्रास आपल्याला होत असतो. तर हा त्रास ह्या झिरो ऑइल कुकिंगनी कमी होतो. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचा हार्ट अटॅकचा धोका टाळता येतो झिरो ऑइल कुकिंगने, कारण आपण जर कमी प्रमाणात ऑइल खाल्लं तर आपल्याला हार्ट अटॅक येणार नाही, हार्ट अटॅक प्रिव्हेंट होईल. त्यानंतर आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच अनावश्यक जे काही घटक आहेत आपल्या शरीरा शरीरामध्ये, जे हानिकारक टॉक्झिन्स आहेत ते रिमूव्ह करण्याचं काम झिरो ऑइल कुकिंगच्या मार्फत होत असतं. त्यानंतर बऱ्याच जणांना भूक लागत नसेल तर भूक वाढवण्यामध्ये सुद्धा झिरो ऑइल महत्वाचा रोल प्ले करत असतं झिरो ऑइल कुकिंग. त्याच्यामध्ये आपल्याला मूलभूत भाजी भाजी असतील त्या भाज्याचे घटक आपल्याला पोषण आपल्याला मिळतं, तर त्याच्यामुळे आपली भूकही वाढते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्या ज्या रक्तातील कोलेस्टेरॉल असते ना, आणि हे कोलेस्टेरॉलच आपल्याला हार्ट अटॅकसाठी कारणीभूत ठरत असतं. तर हे कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवण्याचं काम जर आपण कमी ऑइल खाल्लं तर झिरो ऑइल कुकिंगचा फायदा आपल्याला कोलेस्टेरॉल कंट्रोल करण्यामध्ये होत असतो. त्यानंतर मधुमेह असेल, मधुमेह असलेल्या रुग्णांना आपली मधुमेह म्हणजेच आपली डायबेटीस कंट्रोल करायची असेल तर डायबेटीस कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा झिरो ऑइल कुकिंगचा महत्वाचा रोल आहे. पोटांच्या समस्या असतील, पोट गच्च होत असेल तर अपचनाचा त्रास, कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करण्याचं काम देखील झिरो ऑइल कुकिंगमुळे आपल्याला तो देखील फायदा होऊ शकतो. आणि शेवटी आपण बाहेर जातो, बाहेर ऑइल आणतो, ऑइल आणल्यानंतर ऑइल बरेच आता महागले आहे. आपले जे आपण भाजी बनवण्यासाठी सूर्यफूल तेल असेल किंवा इतर सोयाबीन तेल वगैरे वापरतो, त्याच्या किमती खूप महागल्या आहेत, तर त्या किमती सुद्धा आपण वाचू शकतो. तर हे बेनिफिट्स होते झिरो ऑइल कुकिंगचे. पण काही जणांच्या मते झिरो ऑइल कुकिंग पूर्णपणे आपल्या शरीराला चांगलं नाही. आपल्या शरीराचं बॅलन्स व्यवस्थित राहावं, फंक्शनिंग व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट या तिघांची सुद्धा गरज लागते. आणि आपल्याला जे काही ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स आहेत ते सुद्धा आपल्या शरीराच्या वाढीसाठी गरजेचे असतात. त्याच्यामुळे आपण झिरो ऑइल कुकिंग नक्कीच केलं पाहिजे, पण त्याच्यासोबत थोड्या प्रमाणामध्ये झिरो ऑइल कुकिंग सुद्धा करा आणि जे काही हेल्दी फॅट्स असतील ते सुद्धा घ्या आणि व्यवस्थित जे तेल आहे ट्रान्स फॅट विरहित ते वापरा. तर हे होते या झिरो ऑइल कुकिंगचे फायदे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.